तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. मागच्या वर्षीप्रमाणे याही वर्षी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट देण्याचं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी ठरवलेलं आहे. मागील वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून जुलै व ऑगस्ट महिन्याचा हप्ता 3000 रुपये एकत्रित दिला होता. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट म्हणून जुलै आणि ऑगस्टचा म्हणजे 13वा आणि 14वा हप्ता एकत्रित रुपये 3000 रुपये देणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त होत आहे. आता हा हप्ता कुणाला जमा होणार आणि कधी जमा होणार याविषयी सुद्धा माहिती आपण व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. अशी माहिती समोर येत आहे की आज आत्तापर्यंत बऱ्याच महिलांना या योजनेतून निकषात न बसल्याने वगळण्यात आलं आहे. या महिन्यात सुद्धा, जून महिन्यात सुद्धा बऱ्याच महिलांना या योजनेतून वगळण्यात आलं आहे. पण पुढे येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका लक्षात ठेवता राज्य सरकारने आता लाडक्या बहिणीची छाननी चौकशी करणे बंद केले आहे. पण कोणत्या महिलांचा अर्ज छानण्यात आला आहे, कोणत्या जिल्ह्यात किती महिला अपात्र झाल्या आहे, तुमच्या मनातले सर्व प्रश्न आहेत जे आपण आज सविस्तरपणे समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी माझी माता भगिनींना विनंती आहे की तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळतात. व आपल्या चॅनलचे व्हिडिओ हे 100% खरे असतात. व्हिडिओ फार थोडासा असणार आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या 13व्या आणि 14व्या म्हणजेच जुलै आणि ऑगस्ट या महिन्याच्या हप्त्याविषयीची माहिती सांगणार आहोत. तर पाहून घ्या, 31 जुलै म्हणजेच आजच्या घडीची सर्वात मोठी आणि सर्वात मोठी बातमी ती अशी आहे की लाडक्या बहिणींच्या खात्यात जुलै व ऑगस्ट महिन्याचे पैसे 3000 रुपये प्रति महिना 1500 असे करून 2 महिन्याचे 3000 रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आता तुम्ही कुठल्याही क्षणी व्हिडिओ चालू असताना सुद्धा तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात, कारण पैसे यायला सुरुवात झालेली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार 2984 कोटी रुपये शासनाने महिला व बाल विकास विभाग मंत्रालय लाडकी बहीण योजनेकडे वर्ग केले आहेत.
शासन निर्णयानुसार आजपासून तुमच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. आपण नेहमीप्रमाणे सांगत असतो की काही दिवसाच्या फरकाने पैसे येत असतात. काही महिलांना जर आज आले तर काही महिलांना 2 ते 3 दिवसाच्या फरकाने पैसे येत असतात. त्यामुळे तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला बिलकुल चिंता करण्याची काहीही गरज नाही. तुमच्या खात्यात पैसे 5 तारखेपर्यंत 100% येणार. आज कोणकोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे का याविषयी सुद्धा मला माझ्या माता भगिनींनी कमेंट करून नक्की सांगावं. आणि ज्या महिलांना जूनचा हप्ता अजूनपर्यंत मिळाला नाही त्यांनी सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तुमची तक्रार मी नोंदवून घेणार आहो आणि समोर सुद्धा मी तुमची तक्रार करणार आहो. काय कारणे आहेत पैसे न जमा होण्याचे हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर ज्या महिलांना जून महिन्याचे पैसे मिळाले नसतील अशा महिलांना 4500 रुपये जून महिन्याचे 1500, जुलै महिन्याचे 1500, ऑगस्ट महिन्याचे 1500 असे मिळून 4500 रुपये त्यांना मिळणार आहे. तर अजून जून महिन्याचे पैसे न मिळाल्याचे कारण तुमचे जे बँक खातं आहे ते तुम्ही KYC करून घ्या. सोबतच तुमचं आधार सुद्धा लिंक आहे का ते चेक करा आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर तुमच्या खात्यात नक्कीच जून महिन्याचे पैसे जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. लाडक्या बहिणींना विनंती आहे की समोर व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कोणत्या जिल्ह्यात किती महिला अपात्र झाल्या त्यात तुम्ही सुद्धा आहात का हे चेक करा. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ हा तुमच्याचसाठी बनवलेला आहे, त्यामुळे कोणीही व्हिडिओला स्किप करू नका. तुमचा जास्त वेळ न घेता समोर माहिती पाहून घेऊया. तर पाहून घ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीच्या खात्यात जुलै महिन्याचे 1500 लवकरच जमा होणार आहे. 2984 कोटी वर्ग शासन निर्णय जारी. तर लाडक्या बहिणींनो, हे फक्त जुलै महिन्याचेच आहे. तर जुलै आणि ऑगस्ट दोनही महिन्याचे तुम्हाला 3000 रुपये येत्या 5 तारखेपर्यंत 100% येणार आहे आणि याची माहिती सुद्धा समोर आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. मी अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं की 5 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे हे 100% जमा होणार आहे. तर राज्याच्या महिला व बाल विकास विभागानं शासन निर्णय जारी करून जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी रुपयाचा निधी हा शासन निर्णय 30 जुलै रोजी जारी करण्यात आलेला आहे. म्हणजे कालच हा निर्णय जारी झालेला आहे. त्यामुळे आता तुमचे पैसे 1-2 दिवसात तुमच्या खात्यात 100% येणार आहे. लाडक्या बहिणींना या योजनेतून दरमहा 1500 रुपये दिले जातात. जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी हे फक्त जुलै महिन्याच्या हप्त्यासाठी 2984 कोटी वर्ग करण्यात आलेले आहे. ऑगस्ट महिन्याची माहिती सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुती सरकारनं 2024 पासून सुरू केली आहे. या योजनेतून पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील लाभार्थी शेतकऱ्यांना दरमहा 500 रुपये दिले जातात. जुलै महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी 2984 कोटी रुपये वर्ग करण्यात आल्याची माहिती शासन निर्णयात देण्यात आलेली आहे. महायुती सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना निधीचं वितरण करण्यासाठी 28,290 कोटी रुपयाची तरतूद केली होती. त्यापैकी 2984 कोटी जुलै महिन्यातील हप्त्यापोटी वर्ग करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी देण्यात आलेला आहे. जुलै महिन्याचा हप्ता देण्यासाठी निधी वर्ग करण्यास सरकारनं मंजुरी दिली असल्यानं जुलैचा हप्ता लाडक्या बहिणींना येत्या 2 ते 3 दिवसात मिळण्याची शक्यता आहे. 21 ते 65 वर्षातील वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. आता सर्वात महत्त्वाचा विषय पाहून घ्या. या कारणाने सुद्धा महिला या योजनेतून अपात्र झाल्या आहे. विषय असा आहे की अर्ज करते वेळेस ज्या महिलांचं वय 64 वर्षाचं होतं, आता त्यांचं वय जर ओलांडून गेलं असेल, त्यांचं जर वय 65 वर्षाच्या वर झालं असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. आणि महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ काही पुरुषांनी घेतल्याचं वृत्त प्रसिद्ध झाल्यानंतर अधिकची माहिती दिली होती. आदिती तटकरे माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार 26.34% महिला अपात्र असून देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं माहिती समोर आल्याचं सांगितलं आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आल्याचं सांगितलं होतं. जून महिन्यापासून त्या लाभार्थ्याचा लाभ स्थगित करण्यात आल्याचे देखील आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं होतं. जून महिन्याचा हप्ता 2 कोटी 25 लाख महिलांना दिल्याची माहिती आदिती तटकरे यांनी दिली होती. आता छाननीनंतर अपात्र लाभार्थ्यांचा लाभ बंद करण्यात येत असल्यानं प्रत्येक महिन्यात शासनाला प्रत्येक महिन्यासाठी खर्च करत असताना त्यात घट होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर कोणत्या ना कोणत्या कारणाने बऱ्याच महिला लाडकी बहीण योजनेतून अपात्र झालेल्या आहे. आता पाहून घ्या, समोर आपण माहिती पाहणार आहोत की जिल्हा वाईज किती महिला अपात्र झालेल्या आहे. आतापर्यंत आपण पाहिलं की लाभ हा 2 कोटी 25 लाख महिलांना मिळालेला आहे आणि बऱ्याच महिला या योजनेतून बाद झाल्याचं देखील पाहिलेलं आहे. त्यानंतर 21 ते 65 वयोगटातील महिलांनाच हा या योजनेचा लाभ मिळत असते.
आणि सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे 2984 कोटी हे जुलै महिन्याच्या हप्त्यापोटी वर्ग करण्यास मान्यता दिलेली आहे. आणि ज्या शेतकरी महिलांना PM सन्मान निधी योजनेचा लाभ होत असेल तर त्यांना 500 रुपये दिले जात आहे. आता पाहून घ्या की किती महिला कोणत्या जिल्ह्यातल्या अपात्र झालेल्या आहेत आणि याचे कारणे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला चालू ठेवा, व्हिडिओ स्किप करू नका. फार थोडासा आहे त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर पाहून घ्या कोणत्या जिल्ह्यात किती महिला या योजनेतून अपात्र झाल्या आहेत याची एक थोडीशी माहिती समोर येत आहे. तर पाहून घ्या कोणकोणते अर्ज बाद झाले आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात जास्त जालना जिल्ह्यात 75,000 अर्ज रद्द करण्यात आलेले आहे. त्यानंतर नागपूरमध्ये 30,000 अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर 21,000 अर्ज अमरावती जिल्ह्यात सुद्धा अपात्र करण्यात आलेले आहे. आणि त्यानंतरची जी माहिती येत आहे ती यवतमाळ जिल्ह्यातनी 27,000 अर्ज नाकारले आहे. तर अशा प्रकारे या काही जिल्ह्याची माहिती आपल्या समोर आलेली आहे. त्यानंतर बाकी जिल्ह्यांची जी माहिती येईल ती मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहोत. आता तुमचे अर्ज बाद होण्याचं काय कारण होतं? तर तुमचे अर्ज बाद होण्याचं बरेच कारण आहे की तुम्ही निकषात न बसल्यामुळे तुम्हाला या योजनेतून बाद करण्यात आलं. लाडकी बहीण योजनेत फक्त निकषामध्ये बसणाऱ्या महिलांना योजनेत लाभ मिळणार आहे. या योजनेत 21 ते 65 वर्ष वयोगटातील महिलांना मिळणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, तुम्ही तुमचं वय 21 ते 65 वर्ष असणं गरजेचं आहे. ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेतात त्यांना या योजनेअंतर्गत पैसे मिळत नाही. तुम्हाला 1,500पेक्षा जास्त कोणत्याही योजनेतून जर पैसे मिळत असेल शासकीय तर तुम्हाला याच्यात पैसे मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेतून तुमचा अर्ज बाद करण्यात आलेला आहे. तुम्हाला निराधार योजनेचे जरी पैसे मिळत असेल तरी तुमचा अर्ज यातून वगळण्यात आलेला आहे. तर ज्या महिलांच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तर तुमच्या कुटुंबात जर तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशा महिलांना सुद्धा या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. त्यांनाही या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. यासाठी महिला व बाल विकास विभागाने प्राप्तिकर विभागाची मदत घेतलेली आहे. प्राप्तिकर विभागाच्या मदतीने या महिलांचे अर्ज निकषात न बसल्याने अपात्र ठरविण्यात आलेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत निकषात न बसणाऱ्या महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. यामध्ये लाखो महिलांचा समावेश आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा यामध्ये लाखो महिलांचा समावेश आहे. लाडकी बहीण योजनेत अचानक लाखो महिलांचे अर्ज बाद करण्यात आलेले आहे. प्रत्येक कुटुंबातील फक्त 2 महिलांनाच लाभ घेऊ शकतात. त्यामुळे जर कोणत्याही कुटुंबातील तिसरी महिला योजनेचा लाभ घेत असाल तर त्यांना योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे किंवा बाद केले जाईल. त्यामुळे महिलांनी तक्रारी केल्या आहे. यासाठी ऑनलाईन वेबसाईटवर जाऊन तक्रारी केल्या आहे. महिला व बालविकास विभागाच्या कार्यालयात जाऊन तक्रारी केल्या आहे. त्यावरून हा आकडा समोर आलेला आहे. तर पाहून घ्या, बऱ्याच महिला या योजनेतून बाद करण्यात आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत. लाडकी बहीण योजनेत जवळपास 10 लाखापेक्षा अधिक महिलांचे अर्ज बाद केलेले आहे. तर पाहून घ्या, आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम आणि खरी माहिती सांगितली आहे की 10 लाखापेक्षा अधिक महिलांचे अर्ज बाद झालेले आहे. महिलांनी याबाबत तक्रारी देखील केल्या आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या अर्जाची पडताळणी सुरूच आहे. यातून या महिलांचे अर्ज बाद केले असल्याची माहिती समजत आहे. त्यामुळे महिलांना आतापर्यंत योजनेचा लाभ मिळणार नाही. आतापासून योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यांना दरमहा 1500 रुपये आता मिळणार नाही. आणि अशी माहिती समोर येत आहे की काही पुरुषांनी सुद्धा या योजनेत बेकायदेशीररित्या अर्ज केले होते आणि त्यांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतला होता. तर अशी माहिती समोर येत आहे की त्यांच्याकडून पूर्णपणे पैसे वसूल करून घेणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर ज्या महिला अपात्र असतील त्यांच्याकडून पैसे वापस घेणार नाही, पण ज्या पुरुषांनी या योजनेचा लाभ घेतला त्यांच्याकडून 100% पैसे परत मागवण्यात येईल आणि त्यांना काही शिक्षासुद्धा होण्याची शक्यता आहे. कारण पुरुषांनी पैसे घेणे हा गैरप्रकार आहे. ही फक्त योजना लाडक्या बहिणींसाठीच होती आणि अशा लाडक्या बहिणी ज्या या योजनेत पात्र असतील, ज्या गरजू असतील, अशाच महिलांसाठी ही योजना सुरू करण्यात आलेली होती. तर समोर माहिती पाहून घ्या. महाराष्ट्रातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही एक वरदान ठरलेली आहे. ही योजना 2024 पासून सुरू झाल्यापासून लाखो महिलांना आर्थिक आधार देत आहे. सध्या जुलै 2025चा हप्ता कधी येईल, कधी मिळणार आणि जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्रित म्हणजे 3000 रुपये मिळणार का, याबाबत चर्चा जोरात आहे.
तर 9 ऑगस्ट 2025 रोजी रक्षाबंधनाच्या निमित्ताने ही रक्कम तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे. तर पाहून घ्या लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी सर्वात आनंदाची बातमी म्हणजे तुमच्या खात्यावर आता 3000 रुपये जुलै आणि ऑगस्ट ही लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्याची आणि 2 उपमुख्यमंत्र्याची ओवाळणी म्हणून जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे पैसे हे एकत्रित मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कारण जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळणार का असा प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेला होता. जुलै महिना संपत आला असून लाभार्थी महिलांच्या नजरा त्यांच्या बँक खात्याकडे लागल्या आहेत. गेल्या वर्षी जुलै आणि ऑगस्टचा हप्ता 2024चे हप्ते एकत्रितपणे 3000 रुपये 17 ऑगस्ट 2024 रोजी जमा झाले होते. त्याचा शुभारंभ पुण्यातील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झाला होता. यंदाही अशीच शक्यता आहे की जुलै आणि ऑगस्ट 2025चे हप्ते एकत्रितपणे जमा होऊ शकतात आणि हे रक्षाबंधनाची विशेष भेट म्हणून तुम्हाला मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. मिळालेल्या सूत्रानुसार 9 ऑगस्ट रोजी किंवा 9 ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला ही रक्कम लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होऊ शकते. मात्र याबाबत अद्याप सरकारकडून कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. गेल्या अनुभवावरून सणासुदीच्या काळात पैसे जमा करण्याची प्रथा आहे, त्यामुळे रक्षाबंधनाला 3000 रुपये मिळण्याची शक्यता काही नाकारता येत नाही, कारण रक्षाबंधनाला खास आर्थिक भेट म्हणून तुम्हाला हे पैसे देणार असल्याची माहिती समोर येत आहे. रक्षाबंधन हा सण भावंडांमधील प्रेमाचा आहे आणि या योजनेचं नावच आहे लाडकी बहीण योजना. आणि तुमचे जे लाडके भाऊ आहेत हे तुम्हाला नाराज करणार नाही, तुमच्या खात्यात नक्कीच 3000 रुपये टाकणार असल्याची माहिती समोर येत आहे. रक्षाबंधन हा सण भावंडांमधील प्रेमाचा उत्सव आहे. यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी साजरा होणाऱ्या या सणाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिक बळ मिळू शकते. जर तुम्हाला 3000 रुपये आले तर तुम्हाला रक्षाबंधनाला गावी जायला हे पैसे कामी येणार आहे. गेल्या वर्षीप्रमाणे सणाच्या निमित्ताने हप्ता जमा करण्याची प्रथा लक्षात घेता यंदाही सरकार रक्षाबंधनाला जुलै आणि ऑगस्टचे हप्ते एकत्र जमा करू शकते. त्यामुळे महिलांना सण साजरा करण्यासाठी आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक आधार मिळणार आहे.
तर आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्वप्रथम ही माहिती पाहायला मिळत आहे की जुलै आणि ऑगस्टचे हप्ते तुम्हाला 100% तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आणि तुम्ही ज्यांना जून महिन्याचा हप्ता मिळाला नाही त्यांनी eKYC नक्कीच करून घ्या, आधार लिंक करून घ्या आणि जुलै आणि ऑगस्टचे हप्ते 100% तुमच्या खात्यात जमा होणार आहे. त्यामुळे माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर जुलै आणि ऑगस्टचे 3000 रुपये तुमच्या खात्यात 100% जमा झाले नाही तर तुम्ही माझ्या चॅनलला अनसबस्क्राईब करा. त्यामुळे नक्कीच आपण 100% गॅरंटी देत आहोत तुम्हाला. तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या एका नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.